भारतामध्ये कायद्याच्या अभ्यासक्रमामध्ये भारतीय संविधान आणि इंडियन पिनल कोड या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत, परंतु तरीही काही धार्मिक कायदे याच्यामध्ये घुसडण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातो आहे. दिल्ली विद्यापीठामध्ये नुकताच कायद्याचा अभ्यासक्रम बदलण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये मनुस्मृती लागू करण्यात यावी अशी मागणी काही सदस्यांनी केलेली होती. या अनुषंगाने या अभ्यासक्रमामध्ये मेधातिथीज concept of state and law हे एक पुस्तक आणि मनुस्मृती विथ मनुभाषी हे आणि मनुस्मृतीचे भाष्य या तीन बाबी या अभ्यासक्रमामध्ये घुसडण्याचा प्रयत्न या अकॅडमिक कौन्सिलमध्ये केला जात होता. आज अकॅडमिक कौन्सिलमध्ये चर्चा झाली आणि अकॅडमिक कौन्सिलमध्ये चर्चा झाल्यानंतर विद्यापीठाने मात्र काही सदस्यांचा हा प्रस्ताव फेटाळून लावला. दिल्ली विद्यापीठाचे कुलगुरू योगेश सिंह यांनी असं जाहीर केलं की मनुस्मृतीचा कायद्याच्या अभ्यासक्रमात समावेश करण्याचा प्रस्ताव विद्यापीठाने पूर्णतः फेटाळलेला आहे. विधी विद्याशाखेने सुरुवातीला न्यायशास्त्राच्या अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील वाचन समाविष्ट करण्यासाठी सुधारित करण्याची सूचना केली होती, परंतु या प्रस्तावाला विद्यापीठाने नकार दिलेला आहे. मेधातिथीची राज्य आणि कायद्याची संकल्पना, मनुस्मृती विथ मनुभाषी आणि मनुस्मृतीचे भाष्य यासारखे ग्रंथ सादर करण्याचा या प्रस्तावाचा उद्देश होता. मात्र विद्यापीठाने या दुरुस्त्या फेटाळून लावलेल्या आहेत. दिल्ली विद्यापीठाला कायदा विद्याशाखेकडून न्यायशास्त्राच्या अभ्यासक्रमात सुधारणा करण्याचा प्रस्ताव प्राप्त झाला होता, ज्यामध्ये मनुस्मृतीशी संबंधित दोन ग्रंथांचा समावेश होता. ही सूचना मात्र विद्यापीठाने पूर्णतः फेटाळून लावलेली आहे. दिल्ली विद्यापीठाचे कुलगुरू योगेश सिंह यांनी असं सांगितलं की आज दिल्ली विद्यापीठाला विधी शाखेकडून काही अभ्यासक्रमामध्ये बदल सुचविणारा प्रस्ताव प्राप्त झाला होता. सुचवलेले दोन मजकूर आणि दुरुस्ती विद्यापीठाने पूर्णतः नाकारलेली आहे, ते शिकवले जाणार नाहीत असं कुलगुरूंनी सांगितलेलं आहे. या प्रस्तावाला अनेक संघटनांनी देखील विरोध केला होता आणि अनेक समीक्षकांनी देखील विरोध केलेला होता. उपेक्षित समुदायांसाठी मनुस्मृती ही प्रतिगामी आहे. डाव्या समर्थित सोशल डेमोक्रेटिक टीचर्स फ्रंटने कुलगुरूंना एक पत्र लिहिलं होतं आणि मनुस्मृती अभ्यासक्रमाचा भाग म्हणून शिफारस करण्यात येऊ नये असा देखील त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केला होता. त्याचबरोबर एस डी टी एफने असा युक्तिवाद केला होता की महिला हक्क आणि उपेक्षित समुदायांच्या हक्काबद्दल मनुस्मृती ही प्रतिगामी असून प्रगतिशील शिक्षण प्रणालीच्या विरुद्ध आहे. मनुस्मृती महिलांच्या शिक्षणाला आणि समान अधिकारांना विरोध करते. मनुस्मृतीचा कोणताही भाग सादर करणे हे भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांच्या विरोधात आहे. मनुस्मृतीमध्ये अनेक भाग महिलांच्या शिक्षणाला आणि समान अधिकारांना विरोध करतात. मनुस्मृतीचे कोणतेही कलम किंवा भाग सादर करणे हे आपल्या संविधानाच्या मूलभूत संरचनेच्या आणि भारतीय राज्यघटनेच्या तत्वाच्या विरोधात आहे असं या संघटनांनी आपल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. मनुस्मृती ही कायद्याच्या अभ्यासक्रमामध्ये लागू करण्यात यावी असे प्रयत्न बऱ्याच दिवसापासून प्रतिगामी संघटनांचे सुरूग आहेत, परंतु पुरोगामी संघटना मात्र याला सातत्याने विरोध करत आहेत. भारतीय संविधानामध्ये जे धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व अवलंबण्यात आलेलं आहे, हे धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व हे कोणत्याही धार्मिक कायद्याला मान्यता देत नाही. शिवाय कोणत्याही धार्मिक कायद्याला मान्यता देणं किंवा अशा प्रकारचे धार्मिक ग्रंथ जे मूलभूत अधिकाराच्या विरोधामध्ये आहेत अशा अभ्यासक्रमामध्ये लागू करणं हे भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये आहे असं या संघटनांचं म्हणणं आहे. भारतीय संविधानाने जे वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारलेला आहे त्या वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारावरती जे काही कायदे करता येतील ते कायदे केले पाहिजेत असं या पुरोगामी संघटनांचं म्हणणं आहे. परंतु सातत्याने मनुस्मृतीचे कायदे हे याच्यामध्ये लागू करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. नुकताच महाराष्ट्र शासनाने देखील शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे काही श्लोक लागू करण्याचा प्रयत्न केलेला होता. कोणत्या वर्गात कोणते श्लोक शिकवले जावेत हे देखील ठरवलं गेलेलं होतं आणि त्या अनुषंगाने मनुस्मृतीचे श्लोक हे पाठांतर करून घेण्यात येतील असं देखील महाराष्ट्र शासनाने जाहीर केलं होतं. प्रत्येक राज्यामध्ये आणि केंद्र सरकारमध्ये देखील अशा प्रकारचे प्रयत्न चालू झालेले आहेत की अभ्यासक्रमामध्ये कुठे ना कुठे भगवद्गीता, मनुस्मृती या ग्रंथांचा समावेश केला जातो आहे आणि हे खरं तर भारतीय संविधानाच्या एक विरोधामध्ये आहे. जे ग्रंथ मानवाचे मूलभूत अधिकार नाकारतात, जे ग्रंथ मानवाच्या मानव म्हणून ज्या कृती आहेत त्या नाकारतात, या ग्रंथांना अभ्यासक्रमामध्ये लागू करण्यात येऊ नये अशी मागणी पुरोगामी संघटनांकडून करण्यात येते. खरं तर याची व्यवस्थितरित्या समीक्षा होणं गरजेचं आहे आणि हे ग्रंथ या कायद्यामध्ये कशा पद्धतीनं बसत नाहीत हे सातत्यानं सांगणं देखील तेवढंच गरजेचं आहे. कायद्याचा अभ्यास करत असताना कायद्याच्या विद्यार्थ्यांना भारतीय संविधान हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचबरोबर इंडियन पिनल कोड हे दोनच भाग शिकवले जावेत, कारण तेच आपल्या न्यायसंहितेला धरून आहेत आणि तेच आपल्या न्याय प्रक्रियेचा प्रमुख भाग आहेत आणि म्हणूनच या दोन प्रमुख कायद्यांच्या व्यतिरिक्त कुठलेही कायदे शिकवणं हे गैर आहे आणि म्हणूनच याला सातत्याने वेगवेगळ्या संघटनांकडून विरोध केला जातो आहे. दिल्ली विद्यापीठाने ही जी काही प्रस्ताव आलेले होते हे सगळे प्रस्ताव सध्या नाकारलेले आहेत आणि मनुस्मृतीच्या बाबतीमध्ये असलेले जे तीन ग्रंथ होते हे तीन ग्रंथ अभ्यासक्रमामध्ये लागू करण्यात यावेत अशी मागणी काही सदस्यांकडून करण्यात आलेली होती. ही मागणी काल अकॅडमिक काउन्सिलमध्ये फेटाळण्यात आलेली आहे आणि दिल्ली विद्यापीठाचे कुलगुरू यांनी देखील असा कोणताही भाग हा अभ्यासक्रमामध्ये लागू केला जाणार नाही अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि हा प्रस्ताव देखील त्यांनी फेटाळून लावलेला आहे. मनुस्मृतीच्या या अभ्यासक्रमाबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. ते भारताच्या आधुनिक कायदे प्रक्रियेमध्ये येऊ शकतात का आणि येत असतील तर कुठला भाग ह्या कायदा प्रक्रियेमध्ये येतो हेही सांगायला विसरू नका आणि येत नसतील तर ते का येऊ नयेत हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.